बदनापूर येथील श्री विज्ञानेश्वर शिक्षण संस्था संचलित R P English medium school व आर पी इंटरनॅशनल स्कूल या शाळांची मान्यता अचानक रद्द करण्यात आल्याने पालकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. विद्यार्थ्यांची इच्छा नसतानाही त्यांचे इतर शाळांमध्ये समायोजन करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप पालकांनी केला असून ही प्रक्रिया तात्काळ थांबवावी अशी जोरदार मागणी करण्यात येत आहे. राजा यशवंतराव होळकर नामांकित निवासी इंग्रजी शाळा योजनेअंतर्गत अनेक विद्यार्थी या दोन्ही शाळांमध्ये शिक्षण घेत आहेत. सदर शाळांमध्ये दर्जेदार शिक्षण, शिस्तबद्ध वातावरण आणि सर्व आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध असून पालक व विद्यार्थी पूर्णतः समाधानी असल्याचे पालकांनी स्पष्ट केले आहे. शाळेविरोधात कोणतीही तक्रार अथवा नाराजी नसताना मान्यता रद्द करण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. पालकांचे म्हणणे आहे की मान्यता रद्द करण्यापूर्वी संबंधित समिती अथवा अधिकाऱ्यांनी विद्यार्थी किंवा पालकांची मते जाणून घेतली नाहीत. सध्या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचे द्वितीय सत्र सुरू असून अशा संवेदनशील काळात विद्यार्थ्यांचे जबरदस्तीने समायोजन केल्यास त्यांच्यावर मानसिक ताण येईल, शैक्षणिक गुणवत्ता खालावेल व भावनिक नुकसान होईल. या प्रकरणाकडे प्रशासन गांभीर्याने पाहते का, याकडे आता संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.